सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही जेवढे कष्ट करता ते तुमच्या परिश्रमाचे फळ मिळत नाही. त्यामुळे तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी तुम्ही खचून जात नाही. पण मित्रांनो, तुम्ही एखाद्या कामात व्यस्त असता तेव्हा शत्रू तुम्हाला त्रास देतो. बाहेरचा शत्रू नाही तर तुमचाच शत्रू. तुमचा शत्रू मनापासून वाईट वाटतो, शत्रूला वाईट वाटते. तो तुमच्याच लोकांमध्ये लपला आहे आणि तुमच्याच लोकांमध्ये राहून तुमच्या विरुद्ध कट रचत आहे. हो मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात केलेल्या संघर्षाची अजिबात काळजी करू नका. आता जे तुमचे शत्रू आहेत त्यांचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. देव स्वतः त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा देणार आहे, कारण प्रत्येक नऊ देवी तुमच्या अवतीभोवती आहेत, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. मित्रांनो, त्यांनी तुमच्या घराला वेढा घातला आहे, कारण मित्र तुम्हाला काहीतरी देण्यासाठी खूप लांब गेला आहे. कलयुगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनणार आहे. अनेकांचा विश्वास बसणार नाही, पण मित्रांनो, देवावर विश्वास ठेवणाऱ्यांना कळेल की देवाच्या घरात उशीर आहे पण अंधार नाही, आणि देव देतो तेव्हा छत फाडून देतो. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सिंह राशीच्या लोकांनो, चला पुढे जाऊया आणि भगवान शनिदेव जे तुमच्या नशिबाचे कुलूप कसे उघडणार आहेत आणि ते तुम्हाला कोणती चांगली बातमी देणार आहेत हे ज्योतिष कार्यक्रम काळजीपूर्वक पहा. जसे तुम्ही ऐकले असेल की भगवान शनिदेव जे तुमच्या नशिबाचे कुलूप उघडणार आहेत ते खरे आहे. तुमच्यात एक वेगळाच आवेश आणि जोश दिसून आला आहे. पुढील बहात्तर तासात कोणतीही अडचण किंवा समस्या तुमचे जीवन खराब करू शकणार नाही आणि तुम्ही चिंताग्रस्त असाल तर शनिदेवाचे स्मरण करा, कारण ग्रहांच्या संक्रमणामुळे कायमचे प्रलंबित शुभ स्थितीत हा ग्रह तुम्हाला सर्व बाजूंनी लाभ देण्याचा प्रयत्न करेल. वेळ नक्कीच आपल्या हातात येईल, परंतु त्याचा फायदा कसा घ्यावा हे फार कमी लोकांना माहिती आहे. सिंह राशीच्या लोकांनो, एवढी चांगली बातमी ज्याचा तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल. आम्हाला एक पैसाही मिळत नव्हता, पण आता हीच मोठी आनंदाची बातमी आणि आश्चर्यचकित होणार आहे. प्रभू श्री रामजींच्या आशीर्वादाने आता तुमचे लॉटरी लागली आहे. येत्या बहात्तर तासात हा ज्योतिष कार्यक्रम बघायला विसरू नका. तुमचे नशीब सुधारेल. कोणीही नसेल तेव्हाच पहा आणि चुकूनही हा ज्योतिष कार्यक्रम चुकवू नका, नाहीतर तुम्हाला ही चांगली बातमी मिळू शकणार नाही आणि तुमचे भविष्य बदलून जाईल. तुमच्या कुंडलीत धनयोग तयार होणार आहेत, म्हणून ही आनंदाची बातमी तुम्हाला मिळत आहे. हो, आम्ही तुम्हाला सांगतो की बहात्तर तासात तुम्हाला खूप मोठी गुप्त बातमी मिळणार आहे. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, संपूर्ण घराला कुलूप लावा आणि ज्योतिष कार्यक्रम पहा.
सिंह राशीच्या लोकांनो, येत्या बहात्तर तासात तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे गिफ्ट मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही या वेळेला विसरू शकणार नाही. तुमच्या कुंडलीत आता तुमच्या कुंडलीत सूर्य आणि मंगळ सोबतच घटना घडणार आहेत. दोन्ही ग्रह प्रभावशाली दिसत आहेत, त्यामुळे चार मोठे लाभाचे योग तयार होणार आहेत. मित्रांनो, उद्यापासून तुमच्या जीवनात खूप मोठा बदल होणार आहे. असा प्रश्न तुमच्या मनात घुमत असेल की एवढी चांगली बातमी कोणती? नशिबात लिहिले आहे की आजच्या ज्योतिष कार्यक्रमात तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि ज्योतिषाचा कार्यक्रम शेवटपर्यंत पहा. सिंह राशीच्या लोकांनो, शेवटी ब्रह्मदेवाने जे लिहिले आहे ते होईल. पण मित्रांनो, यातही तुम्हाला काही कर्म करावे लागतील. जर तुम्ही तुमचे कर्म केले तर तुम्हाला नक्कीच मिळेल जे तुमच्या कुंडलीत ब्रह्मदेवाने लिहिले आहे. पण मित्रांनो, जर तुम्ही कर्म केले नाहीत तर तुम्हाला ब्रह्मदेवाने तुमच्या कुंडलीत जे लिहिले आहे ते तुम्हाला मिळणार नाही. तर तुम्ही तुमच्यापासून दूर जा. तुमच्या नशिबात जे लिहिले आहे ते नक्कीच मिळवा, पण जे तुमच्या नशिबात लिहिले नाही ते तुम्ही कष्ट करूनही मिळवू शकता. मित्रांनो, फक्त बहात्तर तासांचा वेळ आहे. या वेळेत तुम्ही तुमचे नशीब बदलू शकता की तुमचे नशीब खराब करू शकता. मित्रांनो, तुम्ही पुढच्या बहात्तर तासांचा मित्रांनो तुम्ही पुढच्या बहात्तर तासांचा वेळ कसा वापराल ते तुम्ही चुकीचे ठेवाल. त्याचा योग्य वापर केल्यास तुम्ही मोठे व्हाल. चुकीचे कृत्य केल्यास तुम्ही भिकारी व्हाल. जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला भिकारी होण्यापासून रोखू शकणार नाही याची खात्री आहे. सिंह राशीच्या लोकांनो, पुढच्या बहात्तर तासात तुम्हाला असे वाटेल की तुम्हालाही वेळेची साथ द्यावी आणि यश मिळेल. त्यामुळे बाहेर पडताना काळजी घ्या. सर्दीची समस्या तुम्हाला अनेक दिवस त्रास देऊ शकते. त्यामुळे तुमच्यासाठी बारा कोटी रुपयांची एक चांगली बातमी आहे, पण सावधगिरी बाळगा पण सावधगिरी बाळगा. येत्या बहात्तर तासात अशा घटना घडणार आहेत ज्यासाठी आम्ही तुमच्यासाठी खूप मोठी माहिती घेऊन येणार आहे. पुढील बहात्तर तासात कोणतीही अडचण किंवा समस्या तुमचे जीवन खराब करू शकणार नाही. आणि तुम्ही चिंताग्रस्त असाल तर शनिदेवाचे स्मरण करा, कारण ग्रहांच्या संक्रमणामुळे कायमचे प्रलंबित शुभ स्थितीत हा ग्रह तुम्हाला सर्व बाजूंनी लाभ देण्याचा प्रयत्न करेल. वेळ नक्कीच आपल्या हातात येईल, परंतु त्याचा फायदा कसा घ्यावा हे फार कमी लोकांना माहिती आहे.
सिंह राशीच्या लोकांनो, एवढी चांगली बातमी ज्याचा तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल. आम्हाला एक पैसाही मिळत नव्हता, पण आता हीच मोठी आनंदाची बातमी आणि आश्चर्यचकित होणार आहे. प्रभू श्री रामजींच्या आशीर्वादाने आता तुमचे लॉटरी लागली आहे. येत्या बहात्तर तासात हा ज्योतिष कार्यक्रम बघायला विसरू नका. तुमचे नशीब सुधारेल. कोणीही नसेल तेव्हाच पहा आणि चुकूनही हा ज्योतिष कार्यक्रम चुकवू नका, नाहीतर तुम्हाला ही चांगली बातमी मिळू शकणार नाही आणि तुमचे भविष्य बदलून जाईल. तुमच्या कुंडलीत धनयोग तयार होणार आहेत, म्हणून ही आनंदाची बातमी तुम्हाला मिळत आहे. हो, आम्ही तुम्हाला सांगतो की बहात्तर तासात तुम्हाला खूप मोठी गुप्त बातमी मिळणार आहे. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, संपूर्ण घराला कुलूप लावा आणि ज्योतिष कार्यक्रम पहा. सिंह राशीच्या लोकांनो, येत्या बहात्तर तासात तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे गिफ्ट मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही या वेळेला विसरू शकणार नाही. तुमच्या कुंडलीत आता तुमच्या कुंडलीत सूर्य आणि मंगळ सोबतच घटना घडणार आहेत. दोन्ही ग्रह प्रभावशाली दिसत आहेत, त्यामुळे चार मोठे लाभाचे योग तयार होणार आहेत. मित्रांनो, उद्यापासून तुमच्या जीवनात खूप मोठा बदल होणार आहे. असा प्रश्न तुमच्या मनात घुमत असेल की एवढी चांगली बातमी कोणती? नशिबात लिहिले आहे की आजच्या ज्योतिष कार्यक्रमात तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि ज्योतिषाचा कार्यक्रम शेवटपर्यंत पहा. सिंह राशीच्या लोकांनो, शेवटी ब्रह्मदेवाने जे लिहिले आहे ते होईल. पण मित्रांनो, यातही तुम्हाला काही कर्म करावे लागतील. जर तुम्ही तुमचे कर्म केले तर तुम्हाला नक्कीच मिळेल जे तुमच्या कुंडलीत ब्रह्मदेवाने लिहिले आहे. पण मित्रांनो, जर तुम्ही कर्म केले नाहीत तर तुम्हाला ब्रह्मदेवाने तुमच्या कुंडलीत जे लिहिले आहे ते तुम्हाला मिळणार नाही. तर तुम्ही तुमच्यापासून दूर जा. तुमच्या नशिबात जे लिहिले आहे ते नक्कीच मिळवा, पण जे तुमच्या नशिबात लिहिले नाही ते तुम्ही कष्ट करूनही मिळवू शकता. मित्रांनो, फक्त बहात्तर तासांचा वेळ आहे. या वेळेत तुम्ही तुमचे नशीब बदलू शकता की तुमचे नशीब खराब करू शकता. मित्रांनो, तुम्ही पुढच्या बहात्तर तासांचा मित्रांनो तुम्ही पुढच्या बहात्तर तासांचा वेळ कसा वापराल ते तुम्ही चुकीचे ठेवाल. त्याचा योग्य वापर केल्यास तुम्ही मोठे व्हाल. चुकीचे कृत्य केल्यास तुम्ही भिकारी व्हाल. जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला भिकारी होण्यापासून रोखू शकणार नाही याची खात्री आहे. सिंह राशीच्या लोकांनो, पुढच्या बहात्तर तासात तुम्हाला असे वाटेल की तुम्हालाही वेळेची साथ द्यावी.
आणि यश मिळेल. त्यामुळे बाहेर पडताना काळजी घ्या. सर्दीची समस्या तुम्हाला अनेक दिवस त्रास देऊ शकते. त्यामुळे तुमच्यासाठी बारा कोटी रुपयांची एक चांगली बातमी आहे, पण सावधगिरी बाळगा. पण सावधगिरी बाळगा. येत्या बहात्तर तासात अशा घटना घडणार आहेत ज्यासाठी आम्ही तुमच्यासाठी खूप मोठी माहिती घेऊन येणार आहे. पुढील बहात्तर तास हे गुप्त बातमी तुमच्यासोबत असेल, कारण भगवान श्रीरामजींचा आदेश आला आहे. ही सुवार्ता तुमचे जीवन बदलू शकते आणि तुमचा भाग्योदय होऊ शकतो. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही जेवढे कष्ट करता ते तुमच्या परिश्रमाचे फळ मिळत नाही. त्यामुळे तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी तुम्ही खचून जात नाही. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यातही गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहतील. धन्यवाद.